सो आता आपण आलेलो आहोत पोंभुर्ले येथील वॉटरफॉल येथे आणि इथे पाठीमागे बघू शकता तिकडे तो धबधबा आहे. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आपण मंचे येथील धबधब्यावर जाऊन आलो आणि आता आपण पोंभुर्ले येथील धबधब्याकडे चाललेलो आहोत, वॉटरफॉल येथे. आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही. आणि मालपेपासून साधारणतः किती किलोमीटर आहे? 10 मिनिटावर, म्हणजे साधारणतः 1 किलोमीटरवर, 1 ते 1.5 किलोमीटरवर हा धबधबा आहे पोंभुर्ले. आणि आपण तिथे चाललेलो आहोत. पाठीमागे आमची अजून एक गँग आहे, कोकणी बाल्या नाथब्रह्मा. आणि हे बघा, पुढे आमचा नाक्या म्हणजे आमचा ओंकार ड्राईव्ह करतोय, हा पप्पू आहे. चाललेलो आहोत पोंभुर्ले येथील धबधब्यावर. आता तिकडे आम्ही खूप मजा केली, आंघोळ केली आणि तेथील व्याघ्रेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. आणि चला तर आपण तेथील काही व्हिडिओ दृश्य बघूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. सो आता आपण आलेलो आहोत पोंभुर्ले येथील वॉटरफॉल येथे आणि इथे पाठीमागे बघू शकता तिकडे तो धबधबा आहे आणि ही सर्व आमची गँग. चला, इथे जरा कमी गर्दी आहे ना?
अरे मगाशी पलटण होती तिथं.
अरे काय तुम्ही पण, मग इकडे येऊन मगाशी गेलेला असता पण तिकडे.
आम्ही इथूनच गाडी घेऊन गेलो.
आणि हे बघा, असं हे नदीतून म्हणजे इथून वाळातून असं हा रस्ता आहे वरती जायला. आणि हे बघा, आणि तिथे साधारणतः एक मोठा डोह आहे.
याला व्हाळ बोल.
हा वाळ.
ए ओंकार, इथे रात्री खेकडे गावतील शॉर्ट्सवर.
हे लवकर यायला लागेल हा, 6, 6:30 वाजता. 6:30 काय काळोख थोडासा पाडला पाहिजे, नाही ते 6:30 7लाच येतात खायला. 8-9ला भेटणार, 9ला भेटणारच नाही तुम्हाला खेकडे उशिरा. हा हे का माहिती आहे ना. हे बघा, आणि हा धबधबा आहे तिकडे आणि हा धबधबा आहे, हे बघा. नमस्कार. आणि हे बघा, सर्व कोकणीवाल्याची आमची गँग आहे इकडे आणि ही सर्व इकडची गर्दी बघू शकता तुम्ही. आणि अतिशय सुंदर असा नजारा आहे हा पोंभुर्ले येथील धबधब्याचा. आणि आमचे सर आणि सर्व मनसोक्त असा आनंद घेत आहेत इथल्या निसर्गाचा आणि या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आम्ही आहोत. आणि आजूबाजूचं तुम्ही वातावरण बघू शकता, सर्व हिरवळ आहे, पावसाळा सुरू झालेला आहे आणि अतिशय सुंदर असा माहोल आहे. आणि हे बघा मस्त. आणि बघा इथून आम्ही वरती, म्हणजे अवघड अशी वाट आहे इथून, म्हणजे साधारणतः म्हणजे इतकीशी सोपी अशी वाट नाहीये, पण मॅनेजेबल आहे. आणि हे बघा इथून तुम्ही बघू शकता. आणि हे पुरुषभर पाणी आहे इकडे आणि तिकडून साधारणतः पाऊस कमी आहे त्यामुळे जरा पाण्याचा प्रवाह थोडा कमी आहे, पण हा इकडचं सर्व डो आहे इथे. इकडे बघा आणि सर्व गँग आहे आणि हे बघू शकता तुम्ही. आणि आम्ही आता एन्जॉयमेंटला आलेलो आहोत पोंभुर्ले येथील धबधब्यावर. आणि हे बघा, आणि इकडे जाधव आणि नानग्या म्हणजे आमचा जोशी ओंकार उतरलेला आहे पाण्यात. हे बघा, वाव, अतिशय सुंदर असा नजारा आहे इकडे बघा. वाव, मस्त.
इकडे फ्लो आहे, इकडे येत नाही मासे. फ्लो आहे इकडे, तिकडे जा.
आता येणार आहे तो.
त्यांना पियाच्या.
चिवडा आणलाय ना एवढा.
हो थांबा, जाऊया जेवायला जा.
हा बंद कर, नाही तर जो इकडं.
कावळ्या कावळ्या.
हे बघ, हे पिशवी उचल.
नाही थांब, ह्याच्यात ठेव. दाखव दाखव.
हे मारून टाकायचं काय?
नाही नाही.
हे तुमची काय हे पिशवी दे रे.
अरे ही आहे ना याची, हे त्याची गरी आहे ना मोठी आहे.
नाही मोठी आहे बरोबर, तेवढी नाही, तेवढी पण येते.
त्याची गरी नाही, ही छोटी आहे.
मरेल मरेल मरेल.
मारणारच नाही तेवढी.
काय
ए ती नको, ती नको.
हे घ्या एक.
आणि अशा प्रकारे आपले कोकणी बाल्या चॅनलचे ऍडमिन तेव्हा मासेमारीचं आमचं काम चालू आहे आणि आम्ही सहकारी जाधव आहेत. मस्त की आम्ही मासेमारी करतोय. आतापर्यंत हे आमचे धबधबा बघण्यासाठी आलेले मित्र आहेत. आतापर्यंत आपण मासे दाखव. आपण दोन तीन मासे पकडलेले आहेत आणि अजून मासेमारी चालू आहे. आपले जाधव बघूया आता किती पकडतायत. जाधव कमॉन, तुम्ही 10 एक तरी पकडले पाहिजेत. पुढे टाका ना वरती. आणि रवाळ ते हाय. असं असं आहे जाधव, हे काय वडा पुरा. जाधव घ्या.
आणि हे बघा, खवलीचे 4 मासे आहेत आणि एक पितलंडी आहे, म्हणजे हिला दाणकी म्हणतो आम्ही. हे बघा, आणि आताच आम्ही पकडून आणलेले आहे. सो रात्री आम्ही ह्यांना भाजून खाणार आहोत. मस्त मजा आली गरवायला, म्हणजे मासे पकडायला. वॉटरफॉल म्हणजे धबधब्याच्या इथे.